सर्वांना नामचिंतन घेता येईल. किती कामं तुम्हाला असू द्या तरी तुम्हाला सर्वांना नामचिंतन करता येईल अशी एक कला मी तुम्हाला सांगतो. ती कला म्हणजे आता सर्वांकडे मोबाईल झाले. लहानापासून तो म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. सफाई कामगाराच्या हातातही मोबाईल आहे. सर्वांच्या हातात मोबाईल आहे. तुम्हाला कोणाचा मोबाईल आला की तुम्ही उचलता आणि काय म्हणता? हॅलो असं म्हणता की नाही? तर आजपासून हॅलो म्हणणं बंद करा. आला की रामकृष्ण हरी बोला. कोण बोलतंय? रामकृष्ण हरी म्हणायचं आणि ठेवताना रामकृष्ण हरी म्हणायचं, घेताना रामकृष्ण हरी, ठेवताना रामकृष्ण हरी. हॅलो म्हणायचं नाही. आजपासून हॅलो न म्हणता रामकृष्ण हरी म्हणायचं, घेताना म्हणायचं आणि ठेवताना म्हणायचं. दिवसातून दोन तीनशे वेळा तरी येतात, तितक्या वेळानं नामचिंतन होईल की नाही? मग तुमचा वेळ गेला का? नाही. तुमचं काम चाललंय, वेळ चाललंय, त्याच्यातही फक्त एवढी सवय लावून घ्या, सवय लावून घ्या. आपलं काम करता करताही आला मोबाईल की लगेच रामकृष्ण हरी बोला काय म्हणून करता येत. म्हणून असं कलियुगात हे नाम साधन सर्वोच्च साधन आहे, सर्वात श्रेष्ठ साधन आहे, ते आपण करायचं. तुकोबाराय म्हणतात फलदायी आहे, सुलभ आहे आणि सफल आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. याच साधनात आपण लागावं. असे अभंग तुकोबारायांच्या नजरेसमोर ठेवावेत. अभंगाप्रमाणे आपलं जीवन बनवावं. आपल्या सर्वांना हे घेता येण्यासारखं आहे. तुकोबारायांच्या असे अभंग नजरेसमोर ठेवून तशी वाटचाल केली ना आपल्याला कुठेच अडचण पडणार नाही, कुठेच अडचण पडणार नाही. हे अभंग दगडाला तारणारे आहेत, आपल्याला का नाही तारणार? दगडांना तारले की नाही तुकोबारायांच्या अभंगाने? रामेश्वर भट्टाने दगड बांधून अभंग बुडवले की नाही इंद्रायणीच्या डोहात? बुडवले. पण तुकोबारायांनी त्याच डोहाच्या कडेला तेरा दिवस अनुष्ठान केलं, अन्न पाणी वर्ज्य करून. का? लोकांमध्ये अपप्रचार होऊ लागला ना हो. तुकोबाराय तुम्ही म्हणता होते की देवाने मला अभंग रचना करायला सांगितली, मग कुठे गेला तुमचा देव? अभंग बुडवले. कसला देव? देवाविषयी नास्तिकवाद आणि कसली तुमची भक्ती थोतांड आहे. असं देवाविषयी नास्तिकवाद आणि भक्तीविषयी थोतांड असा समाजात गैरसमज पसरू लागल्यावर तुकोबारायांनी विचार केला, आपण इथे येऊन उपयोग काय मग? जर लोक देवच नाही म्हणत असतील तर आपल्या येण्याचा उपयोग काय? तर देवाचं अस्तित्व सिद्ध करून दिलं पाहिजे आणि भक्तीचं महत्व लक्षात आणून दिलं पाहिजे. म्हणून तुकोबारायांनी त्याच डोहाच्या कडेला पाच दिवसानंतर अनुष्ठान सुरू केलं आणि तेरा दिवस झाले अन्न पाणी काही नाही. चौदाव्या दिवशी भगवान सकाळी प्रगट झाले आणि बालवेशात दर्शन दिलं. बाळवेश घेऊन श्रीहरी भेटला.
न समरत आधी बाळ विषम गोंधळी. आणि भगवंताने दर्शन दिलं. तुकोबाराय मी आलेलो आहे. ठीक आहे देवा, तुम्ही आलात, पण ते अभंग बुडवले गेले ते म्हणजे ते बघा दगडाला घेऊन ते वर आलेत. म्हणे मला नका सांगू, ज्याने बुडवायला सांगितले त्यांना सांगा. त्यांना दृष्टांत दिला. रामेश्वर भट्टाधिक आले, पाहतायत ते खरोखर आणणारे काढून आणले, सोडून पाहिले, एक थेंब लागला नाही. अठरा दिवस पाण्यात होती ती अभंग, पण थेंब लागला नाही. त्या दगडाला घेऊन ते वर आले. उदका माझी वह्या ठेवून कोरड्या, दाखवणे रोकड्या विश्व. नव्हे हा सामान्य महिमा संतांचा. आणि संतो तिथून पुढे आपल्याला या अभंग मिळाले. तुकोबारायांची गाथा आपल्या हाताला कधी आली? तिथे तरल्यानंतर आली. तिथे जर ती बुडाली असती तर आपल्या वाटायला काय असतं मला सांगू, मग आपणही बुडालोच असतो. ते तरले म्हणून आपण तरलो असं म्हणायला हरकत नाही. आमच्या वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य मामासाहेब दांडेकर जोग महाराज सतत म्हणत असत की ते अभंग तरले म्हणून आपण तरलो. म्हणून ते अभंग जिथे तरले त्याच तारक जागेवर त्या अभंगांचं चिरस्मारक व्हावं. दगडाला घेऊन तरले म्हणून दगडावरच कोरून व्हावं, म्हणून गाथा मंदिराची योजना देहूला राबवण्यात आली. त्याच डोहाच्या कडेला, त्याच प्रासंगिक जागेवर, त्याच प्रासादिक जागेवर ही पूर्ण गाथा मार्बलवर, उच्च प्रतीच्या मार्बलवर कोरून लावली गेलेली आहे. काशीला मानस मंदिर आहे, रामचरित मानस मार्बलवर कोरलेलं मंदिर काशीला आहे. अयोध्येला वाल्मिकी रामायण मंदिर आहे, वाल्मिकाने केलेलं मूळ संस्कृत रामायण अयोध्येला ते मार्बलवर कोरलेलं मंदिर आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात गाथा मंदिर आहे. पूर्ण गाथा उच्च प्रतीच्या मार्बलवर कोरून लावला गेलेला आहे. त्या अभंगाच्या भावानुसार काही चित्रे दाखवले गेलेले आहे. त्या मंदिराला साजेशी अशी मूर्ती तुकोबारायांची भव्य पंचधातूची झालेली आहे. तिथे भक्तनिवास झाले, सत्संग भवन झाले, अन्नपूर्णा सदन झाले. तिथे दर्शनाला आलेल्या भाविकांना रोज दुपारी जेवण दिलं जातं. बारा ते दोन या वेळेत सात आठशे लोक रोज जेवत आहेत. असं अन्नदानही तिथे आहे, आरोग्यदानही आहे. दर बुधवारी तिथे शारीरिक चिकित्सा केली जाते आयुर्वेदिक पद्धतीप्रमाणे आणि त्याला मोफत औषधं दिली जातात. गुरुवारी ॲलोपॅथी पद्धतीप्रमाणे चिकित्सा केली जाते, मोफत औषधं दिली जातात. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी नेत्र चिकित्साही केली जाते आणि त्याला मोतीबिंदू जर असेल तर त्याचं मोफत ऑपरेशन केलं जातं. असं सामाजिक कार्य, समाजोपयोगी कार्य तिथे घडत आहे. तसंच ज्ञानदानही तिथे घडत आहे.
हे अभंग दगडावर कोरून लावले, ते आता जगाच्या हृदयावर कोरायचे आहेत. आणि जगाच्या हृदयावर कोरण्याकरता जगाच्या भाषेत जायला पाहिजे. म्हणून संस्कृत, इंग्रजी, हिंदी आणि मराठी चारही भाषेमध्ये मुलांना शिक्षण देणारे असं गुरुकुल पद्धतीने विद्यालय आपण सुरू केले. तिथे चारही भाषेत शिक्षण दिलं जातं. दहावी पास झालेल्या मुलाला प्रवेश आहे. वैशाख शुद्ध प्रतिपदेला तिथे मुक्कामी यायचं. द्वितीयला आम्ही त्यांच्या मुलाखती घेणार आणि अक्षय तृतीयेला त्यांना शिक्षण सुरू करणार. दहा दिवस शिबिर घेणार, त्यानंतर त्याची परीक्षा घेणार, ती प्रवेश पात्रता परीक्षा. आणि मी तिथून पुढे तो मुलगा आम्ही आणील. पाच वर्ष सक्तीचीच, दोन वर्ष पुढे ऐच्छिक वाटलं तर या प्रकारे आम्ही सात वर्ष त्यांना शिक्षण देतो. पाच वर्षात तो शास्त्री होणार, सात वर्षात तो आचार्य होणार, शासकीय प्रमाणपत्र त्याला प्राप्त होणार. तुम्ही जे शालेय शिक्षण अकरा अकरावी ते सतरावीच आहे तेच आध्यात्मिक भूमिकेतून संस्कृत भाषेतून दिलं जाते. काशीला जे संपूर्णानंद विश्वविद्यालय आहे त्या विश्वविद्यालयाशी संबंध आपण जोडलाय आणि त्याची बहिस्थ परीक्षा आपण देतो. पाच वर्षात तो शास्त्री होणार, तुमच्या इकडे तो बी ए होणार. सात वर्षात तो आचार्य होणार, इकडे तो एम ए होणार आणि शासकीय प्रमाणपत्र संस्कृत माध्यमातून त्याला प्राप्त होणार. असं शिक्षण तिथे त्यांना सुरू केले. पहिली बॅच आता गेल्या वर्षी बाहेर पडलेली आहे आणि सर्व मुलं ऐंशी टक्के मार्क मिळून उत्तीर्ण झालेले आहेत. आपल्या भारतातलं एक वैशिष्ट्य, आपलं यान चंद्रावर जाऊन ज्या दिवशी पोचलं, तिथं टेकलं, त्याच दिवशी हा निकाल बाहेर आला की सर्व मुलं याप्रमाणे पास झालेले आहेत. तर त्या चारी भाषेत त्यांचं शिक्षण दिलं जातं. चारी भाषेत पुढे सराव त्यांचा होऊ शकतो. जे कोणी बीजेच्या उत्सवाला आलेले असतील त्यांच्या लक्षात येईल, बीजेला उत्सव असतो आपला, दहा दिवस गाथा पारायण अनुष्ठान तिथे असतं. तिथे बीजेच्या आदल्या दिवशी स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज जे अयोध्याच्या मंदिराचे कोषाध्यक्ष, त्यांचं प्रवचन असतं आदल्या दिवशी आणि तिथे आपण मुलांचं प्रतिभा प्रदर्शन घेत असतो. चारही भाषेत मुलं कशी बोलतात हे तिथे त्यांच्या समोर हे आपल्याला सर्वांना पाहायला मिळालेलं असेल तर ते घडतं. एक आताच सात दिवस स्वामी गोविंददेवजी महाराजांचं भागवतही तिथे कथा मंदिरावर झालं. आपल्या भारतीयांच्या दृष्टीने सुवर्ण दिन उगवला तो बावीस जानेवारी.
राम रामलल्लाच्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा सोहळा अयोध्येला संपन्न झाला. पाचशे वर्ष आपण याप्रमाणे त्याला मुकलेलो होतो, पण तो सुवर्ण दिवस उजाडला आणि रामलल्लाच्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. भव्य विशाल असं अयोध्येत ते राम मंदिर झालेलं आहे. आता तसंच मथुरेचे होणार आहे, तेही आता त्याची वाटचाल घडत आहे. या पद्धतीने हे सर्व शिक्षण तिथे आपण देतो मुलांना. आता सव्वाशे मुलं सध्या शिक्षण घेतात तिथे, एकशे पंचवीस मुलं, त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, शिक्षणाची सोय. कोणी म्हणेल मग खर्च तर खूप येत असेल. नर्सरी पासून आम्हाला माहिती आहे किती फी लागते, किती मुलांच्या शिक्षणाचा खर्च. हे तर उच्च शिक्षण आहे, खूप खर्च येत असेल. लक्षात घ्या, एक नाही पैसा, एक नाही पैसा नाही. राहणं मोफत, जेवण मोफत, शिक्षण मोफत. मुलांनी फक्त एक करायचं, काय? अभ्यास. आणि तो त्यांनीच केला पाहिजे. त्यांनी तो अभ्यास करायचा आणि बाकीच्या त्यांच्या गरजा आपण भागवायच्या. असं शिक्षण त्यांना दिलं जाते चारी भाषेत. पुढे तो सराव होता होता तो विदेशात का जाणार नाही, जगभर का जाणार नाही, आणि आपल्या संप्रदायाच्या संतांच्या वाङ्मयाचा प्रचार प्रसार का करणार नाही, असं सर्व कार्य तिथे गाथा मंदिरावर आता समाज उपयोगी घडत आहे. हे सांगितलेलं सर्व तुमच्या लक्षात नाही राहणार. त्या सर्वांच्या लक्षात राहण्यासाठी आम्ही तुकोबाराय दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. गाथा मंदिराचं चित्र आणि त्याच्या पाठीमागे गाथा मंदिराची सर्वांगीण माहिती आणि पूर्ण वर्षभराचं पंचांग कॅलेंडर रूपाने आपण आर्ट पेपरवर प्रकाशित केलेलं आहे. तिथे गाडीमध्ये आहे पुढे. आपण प्रत्येकाने जरूर घ्या, आपल्या घरात लावा, येता जाता दर्शन घडेल, दैनंदिन आपल्याला ते माहिती होईल.